त्यांच्यासाठी काम करणार हे फंठन सर पंठन संस्थान आणि चित्र नेतृत्व विधायक कामाचा आदर्श म्हणून आम्ही या सगळ्या गोष्टीकडे बघत असतो आणि त्याच पंचनी आज काहीतरी वेगळं चित्र दिसते त्या सत्तेचा गैरवापर होतोय हे स्वच्छ या ठिकाणी रघुनाथ राजेंच्या भाषण ऐकल्यानंतर हे झालं मी तुम्हाला एवढंच सांगतो त्याचा असो असा नसो लोकांना यातना द्यायचं काम कुणीही करत असेल आणि ते कोणत्याही फडाव करत असतील तर अशा योग्य प्रकारचं मार्गदर्शन ऐकत असेल तर आणि ऐकत नसतील तर योग्य प्रकारचा धडा हा शिकवण्याची वेळ आता आली आहे राजे मी तुम्हाला एवढं सांगतो की तुम्ही फरक एकटे नाही आहात या कामात आम्ही वारावती करत तुमच्या फातीशी अखंड फळ जाऊ याचा तुम्ही चिंताच करू नका अशी विकासाची कामं असतील राजकीय क्षेत्राचं काम असेल अन्य सत्तेचा गैरवाफर होतो असं काही शिर्षा असेल या सगळ्या कामाला आम्हा लोकांची मदत हो ही तुमच्यासाठी आहे गेले काही वर्ष आपण सगळेजण एकत्र काम करतो माझ्याकडे कर राज्या राज्याची जबाबदारी आली राज्याचं नेतृत्व करण्याची संधी आली राज्याचा कारभार सगळ्यांना घेऊन चालवण्याच्या संबंधीची जबाबदारी आणि मला आनंद आहे की त्या काळामध्ये आजूबाजूच्या सरकारांची मदत घेणं याची आवश्यकता होती आणि सोलाखूर गेलं विजयदाचं सहकार्य होतं माझ्या मंत्रिमंडळात तेही होते सातारा म्हणल्याच्या नंतर रामराजांची साथ होती आणि रामराजांचं वैशिष्ट्य होतं की मूल प्रशासनाचा सखोल अभ्यास करायचा आणि त्याच्यातून त्या प्रश्नाची सोडवणूक कशी होईल यासाठी खबरदारी घ्यायची हे काम त्याने अखंडपणाने केलं तो पाहण्याचा प्रश्न असेल शासन चालवण्याचा संदर्भात नवीन काही उपक्रम हातामध्ये घ्यायचे असतील या प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्या हिताची जपणूक करण्यासाठी रामराजे असो संजयराजे असो या सगळ्यांनी सासर त्यांनी प्रयत्न केले त्यामुळं या भागाचा चेहरा वजण्याच्या संबंधीची स्थिती आज या ठिकाणी झालेली आहे आज काही वेगळ्या गोष्टीच्या संबंधी बोलावं असं मला वाटत नाही निवडणुका आल्या लोकशाहीमध्ये निवडणुका येत असतात त्या निवडणुकीमध्ये लोकशाहीचं रक्षण कसं जाईल आणि सामान्य माणसाच्या हिताची झखे कशी जाईल याचा अधिक लक्ष केंद्रित करायचं आणि ते करण्याच्यासाठी आम्ही लोकांनी प्रयत्न सुरू केले मला आनंद आहे की त्या फेटणारा त्यानंतर सरूरांचा आणि सामान्य लोकांचा पाठिंबा मिळतोय आज या ठिकाणी आपण राज्य चालवण्याच्यासाठी सवन असावी एक वेगळं चित्र तयार करण्याची काळजी घेतो वेगवेगळ्या भागाचं वे वे लोकांना एकत्रित करा आणि त्यांचं सहाय्य करून त्यांच्या सामुदायिक शक्तीने भागाचा जिल्ह्याचा राज्याचा चेहरा कसा बदलता येईल यामध्ये आम्ही लोकांनी लक्ष घातलेलं आहे देशाचे प्रधानमंत्री आज सातारा जिल्ह्यात येऊन गेले मी चौकशी करत होतो कर्ण आले अपेक्षा अशी होती की करार गेल्याच्या नंतर महाराष्ट्राचं नेतृत्व त्यांनी केलं आणि स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये आयुष्याचा उमेदीचा काळ ज्यांनी केला देशाचं नेतृत्व करायची संधी मिळाल्यानंतर मग देशाचं संरक्षण असो देशाचं गृह खातं असो देशाचा अर्थ खातं असो देशाचं खातं असो या सगळ्या ठिकाणी आपलं कर्तृत्व दाखवायचं काम या महान नेत्यांनी केलं अपेक्षा होती की देशाचे प्रधानमंत्री करारला गेल्याच्या नंतर एक तर संभाजीचं दर्शन घेतील किंवा कमीच कमी प्रचंड देशाच्यासाठी ज्यांनी योगदान दिलं त्यांचा अधिक उल्लेख करत करतील पण या दोन्ही गोष्टी घालल्या नाही राज्य हे लोकांच्यासाठी चालवायचं आणि ते कशा फायदेशीन चालवायचं याचा विचार नेतृत्वाने करायचा असतो आणि तो या ठिकाणी केला गेला नाही यशवंतरावजींचं नाव घेतलं नाही कारण यशवंतची अप्रतिष्ठा होत नाही पण अशा महामानवाच्याच दुर्लक्ष जी व्यक्ती करते संबंधीची चर्चा ही अनुकूल होऊ शकते आणि म्हणून आज या देशामध्ये या राज्यामध्ये एक वेगळे राज्य करते आले एक काळ असा होता की नेतृत्व कुठल्याही भाषाचं असो त्यांचा सन्मान आज ज्यांच्या हातात सत्ता आहे ते सन्मानाची गोष्ट सोडा पण मूळ शासनाची सोडवणूक करण्याच्यासाठी सत्ता वापरायची असते येथे स्वयं त्यांना पडलेलं नाही आणि त्यामुळं साधिकच अफेहरावरून निकाल घ्यावा लागेल तो काय निकाल असू सा। लोकशाहीमध्ये लोकशाही पद्धती टिकेल तिचं संरक्षण येईल याच्यावर पहिल्यांदा लक्ष घालावं लागतं आज या देशामध्ये संसदीय लोकशाही पद्धती थीक ही टिकेल तर नाही याची क्षमता आहे आणि त्यावेळी काही कारण आहे निवडणुका ह्या होणं गरजेचं असतं मी तेवढा प्रश्न विचारतो त्या ज्यांची आता शक्ता आहे त्यांनी तुमच्याकडं पंचायतीच्या निवडणुका झाल्या पंचायत समितीच्या झाल्यात जिल्हा परिषदेच्या झाल्यात तर कशाचा झाल्या लोकशाही म्हणजे काय लोकशाही म्हणजे लोकांना कादोबाजी संस्थांच्या संस्थेनंतर त्यांना त्यांचा निर्णय घ्यायचा अधिकार नाही दोन दोन वर्ष निवडणुकाच होत नाहीत लोकांचा निर्णय घ्यायचा अधिकार हाच त्यांना गाजवसा येत नाही त्याचा अर्थ स्वच्छ आहे की हळूहळू आपण वेगळ्या रस्त्याला राहायला मिळतो आज जिल्हा तालुका फात्यांच्या निवडणुका थांबल्या आणखीन काही दिवसांनी देशाच्या निवडणुका थांबवते आणि त्याचा परिणाम सवं देशाच्या संविधानावर संविधान दिलं कोणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली त्या घटनेच्या मार्फत संविधान दिलं आणि त्या संविधानाच्या मार्फत सवन देशाच्या लोकांचे मूलभूत अधिकार आज त्या ठिकाणी जतन केले आज चिंता ही आहे की घटना बाबासाहेबने दिली आणि ज्यांच्या हातात देशाची सत्ता आहे ते भाजप आणि त्यांचे सरकारी त्यांच्या मनात दुसरा विचार आहे त्याची काही कारणं आहेत त्याची उदाहरण आहे मी सांगू शकतो कर्नाटकामध्ये हे नावाचे एक खासदार वंचित होते भाजपचे त्यांनी जाहीर स्टेटमेंट केलं की या देशामध्ये सगळे अधिकार हे मोदी साहेबांच्या हातात येणं गरजेचं आहे तर मोदी साहेबांना या देशाची घटका शक्ती देणं आणि त्यासाठी तो त्यांना अधिकार द्या हे सांगते कोण भाजपचे खासदार शक्ती कशासाठी ते घटना बदलायला घटना कुणी दिली आंबेडकरांनी दिली आणि ती घटना बदल्याच्या आंबेडकरची त्यांचे दुसऱ्या सरकारी उत्तर प्रदेशचे त्यांचं नाव लाल त्यांनी जाहीर विश्लेषण केलं की सत्ता ही फूलपणानं मोदींच्या हातामध्ये दे आणि ती दिल्याच्या नंतर ते देशाची घटना बदलू शकतील त्याची आवश्यकता आहे ज्योतिर्मिला रावाचा एक भगिनी आहे आणि त्यांनी स्टेटमेंट हेच केलं की मोदी साहेबांना शक्तिवान करायची गरज आहे आणि ते केल्याच्या नंतर ते घटनासुद्धा बदलू शकतील तो अधिकार मोदी साहेबांना द्यायचा आहे याचा अर्थ काय याचा अर्थ ही लोकशाहीने दिलेली घटना वदलाच्या संबंधीच्या दृष्ट होत्या आज या भाजपच्या नेतृत्वाच्या ने ने मनात आहे आणि त्या दृष्टीने त्यांची भाव्य आज चाललेली दिसतात माझी चुला आणि सवन देशाच्या जनतेला अंतर्धनापासून विनंती आहे काय वाचालची आम्ही किंमत देऊ पण देशाच्या घटनेला आम्ही हात सहमले देशाची घटना आम्ही जगवणार बाबासाहेबांनी दिलेला विचार हा आम्ही कधी सोडणार नाही आणि एखाबद्दल आम्ही शिस्त वाचव फलटण स्वातंत्र्याच्या नंतर फलटण स्टेट राज्य हे समन्वय कुठल्यांच्या हातामध्ये होतं मानवदेवांच्या हातामध्ये होतं स्वातंत्र्य मिळालं त्यांनी काय फावलं टाकली त्यांनी सामान्य लोकांचा अधिकार महत्त्वाचा आहे हा दृष्टीकन मान्य केला आणि आपल्या संस्थाचं साधन सहपत्ती संस्थाचा अधिकार हा सगळा सरकारला देऊन त्यातला स्वतःचा विचार कधी केला नाही आणि हा इतिहास या फंटनचा इतिहास आहे आणि म्हणून हा इतिहास नदेशवर ठेवून आज लोकशाहीवर संविधानावर गदा आणण्याचं काम जे करू पाहतात त्यांच्या संदर्भात वेळ प्रसंगी जाग नसून त्यांची जागा दाखवण्याचं काम हे तुम्हाला मला करावं लागेल त्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे आणि त्यासाठीच आपण या ठिकाणी मुद्दाम या सविमग्रस्तांना धैर्यश्रींना निवडणुकीच्या रूपानं उभं केलेलं आहे माझी खात्री आहे तुम्ही मावच्या वतांनी त्यांना विजय करा त्यांचा एक विजय इतरांना प्रेरणा देईन आणि इतरांना सुद्धा प्रेरणा मिळाल्यानंतर या सगळ्यांची सामूहिक शक्ती ही संसदेमध्ये गेली तर या देशाच्या घटनेला कुणी हा सहणार नाही एवढी ताकद या सगळ्या आहे त्यांना प्रोत्साहन करा लोक असं म्हणतात की तरुण आहे अनुभव आहे पुढं काय होईल मी एवढं सांगू इच्छितो तरुणांच्यावर मी पार्लमेंटमध्ये आहे अजूनही वाद काय आहे धैर्यशील वही त्यांच्या मतदारसंघाचा कुठलाही प्रश्न असतो त्या प्रश्नाची करण्याच्या करण्याच्यासाठी त्यांना काय अडचण येत असेल आणि त्यांना आदर होत असेल तर मी त्या दिडीमध्ये त्या फाळणीमध्ये त्यांच्या पाठीशी त्यांच्या कुटुंबाचा घटक होऊन कायम राहील आणि त्यांच्यामार्फत जे काही तुमची सेवा करण्याची त्यांचे प्रयत्न आहेत त्या प्रयत्नाला आधार देईन एवढाच विश्वास आज या ठिकाणी मी देतो आणि माझं भाषण सहतो एकच गोष्ट सांगायची झाली की फलच्या आलो आणि सुभाष शिंदे भेटले नाहीत असं कधी घडलं नाही दुर्दैवानं ते आज आपल्यामध्ये नाहीत पण त्यांचा श्वास चालू असे म्हणून त्यांनी नेहमीच आम्हा लोकांचा आमच्या पाठाचा सहकार्याचा हिताचा विचार करतो जीवनामध्ये अशा विचाराचा सहकार्य मिळणं हे भाग्य होतं दुर्दैवानं ते आज आपल्यामध्ये नाही आहेत पण त्यांचं स्मरण आम्हा लोकांना कायमचं राहील यानंतर भीमदेवजी बुरुंगले सर आभार प्रदर्शन करतील आज या ठिकाणी आपल्या संपूर्ण देशाचे नेते आणि शरदचंद्रजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष माननीय श्री शरदचंद्रजी पवार पवारसाहेब यांचं अमूल्य मार्गदर्शन आपल्या सर्वांना झालेलं आहे त्यांचं मी या ठिकाणी आभार मानतो त्याचप्रमाणे